आणि नसन दखल घ्यायची, मुंबईत गेल्यावर बेजार होईल. त्याला काय जावा, चलो मुंबई. 29 ऑगस्टला फाईटच आहे आता जमून. भेडीत येत, भेडीत येत. मला म्हणते बा, तुला हानीन. म्हणलं मला अरे असतं तर जाऊ द्या लांब. तुम्ही आई बहिणी डोक्याच्या चिंदाडे रक्त गाळलंय, रक्ताच्या थारोळ्यात माझ्या माय बहिणीतल्या तुम्ही त्या बारीनं तुम्ही नुसतं पोर डवचून दाखवा, काय मराठ्याची अवलाद तुम्हाला दाखवतो आम्ही. आपल्याला शांततेत जायचंय, शांततेत करायचंय. पण इथं आल्यावर गोष्ट कळाली मला, डीजेवर नुसता पखच वाजत होता, गाणं एक वाजाना.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मला आणि माझ्या समाजाला काय अडचण नाही, डीजे नाही वाजून दिला तरी पण. पण कोण डीवायएसपी साहेब यांना त्यांना सांगतो, सत्ता बदलत असती, येत असती, जात असती, ध्यानात ठेवा. आणि मी त्या खुनशी अवलादीचा आहे, माझ्या जर एखादा डोक्यात बसला त्याचा बाजार उठितो मी. धमकी फमकी नाही देत, समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे बीड जिल्ह्यात नुसता डीजे वाजू द्या, आता दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला. डीजे मध्ये का दहशतवादीच्या बंदूक आहेत काय? अरे आपले लेकरं येत, आरडत येत, ओरडते, थोडासा आनंद व्यक्त करते. डीजे वाजू नका, नाही वाजायचा काय केला बघ त्याने काय पखा चालू त्याच्यावर ढांबाडा ढांबाडंग ढांबाडंग झालं.